10 मिनिटंही नाही हा, फक्त 5 मिनिटात असा hd makeup kasa karaycha हे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मेकअप करताना आपण व्हिडिओ अजिबात एडिट करणार नाहीये, हवं तर टायमर लावूया आपण व्हिडिओ सोबत, कारण मला माहिती आहे तुमचा माझ्यावरती विश्वास नाहीये. नमस्कार मंडळी, मी आहे ऐश्वर्या आणि आपल्या युट्यूब चॅनलचे तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपल्याकडे टाइम लिमिट कमी असणार आहे, कारण की 5च मिनिटात आपल्याला मेकअप करायचा आहे, त्यामुळे मी एवढं प्रोडक्ट नॉलेज तुम्हाला नाही देऊ शकत. मेकअप कसा करायचा हे या व्हिडिओमध्ये दाखवेल आणि प्रोडक्ट विषयी आपण नंतर कधीतरी बोलूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
Our time start now.
हे आहे इंडल्जियाचं rose gold oil moisturiser primer, दोन्हीचं काम करेल. याआधी सुद्धा मी एक मॉइश्चरायझर लावूनच घेतलेलं आहे.
मेकअप करण्याआधी मॉइश्चरायझर लावून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. जर आपण व्यवस्थित मॉइश्चरायझर लावलं तरच आपला मेकअप फ्लोलेस दिसायला मदत होते, त्यामुळे व्यवस्थित मॉइश्चरायझर लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही प्रायमर लावलं तरीही चालेल.
पटापट करते आता. क्रायलॉनचं ऑरेंज कन्सिलर, जिथे जिथे माझ्या चेहऱ्यावरती डार्क सर्कल आहेत किंवा डार्कनेस आहे तिथे तिथे मी हे अप्लाय करणार आहे.
फाउंडेशन अप्लाय करण्याआधी जर आपण एखादा कलर करेक्टर वापरला, म्हणजेच हा ऑरेंज करेक्टर वापरला, तर आपल्या फाउंडेशनचा कलर खराब होत नाही, जसं की काळा पडत नाही, ग्रे पडत नाही आणि जो फाउंडेशनचा कलर आपण अप्लाय केला आहे जसाच्या तसा राहतो.
त्यानंतर क्रायलॉनचं फाउंडेशन ब्रशनीच आता पटपट पटपट अप्लाय करून घेते.
मी माझ्या बऱ्याच व्हिडिओंमध्ये तुम्हाला सांगितले की मी फाउंडेशन वेगळं, कन्सिलर वेगळं असं काही वापरत नाही. जे क्रायलॉनचं कन्सिलर येतं तेच फाउंडेशन म्हणून संपूर्ण चेहऱ्यावरती अप्लाय करते. आता इथे मी कॅमेरा ऑन केलाय की नाही हेच माझ्या लक्षात नव्हतं, म्हणून मी ते चेक करत होते. आणि आपण इथे टायमर लावलाय, आपल्याला व्हिडिओ एडिट करायची नाहीये, त्यामुळे हा भागसुद्धा मी डिलीट केला नाहीये, जशाच्या तसाच ठेवलाय. आणि जेव्हा मी घड्याळाकडे बघितलं 1.5 मिनिटं होत आलाय आणि त्यानंतर माझा हातसुद्धा एकदम पटपट पटपट चालायला लागलाय. आणि तरीसुद्धा मी माझं फाउंडेशन व्यवस्थित अप्लाय केलंय, कानाला, गळ्याला आणि कपाळाला सगळीकडे व्यवस्थित लावून व्यवस्थित ब्लेंडसुद्धा करून घेतलंय. मेकअप ब्रशने तुम्ही फाउंडेशन अप्लाय करा किंवा वेट ब्युटी ब्लेंडरने करा, दोन्ही पद्धतीने तुम्ही व्यवस्थित फाउंडेशन लावू शकता. डोळ्यांच्या कडेने सुद्धा व्यवस्थित आपल्याला फाउंडेशन लावायचं आहे आणि जे ऑरेंज कलर कन्सिलर आपण लावलं होतं ते व्यवस्थित हाईड करून टाकायचं. खूप जास्त प्रोडक्टसुद्धा आपल्या चेहऱ्यावरती लावायचं नाही, जेवढं गरजेचं आहे तेवढंच लावायचं आणि बास करायचं. यानंतर आपण आपल्या फाउंडेशनला सेट करण्यासाठी ट्रान्सलुसंट पावडर वापरणार आहे. मी पॅक कॉस्मेटिकची इथे ट्रान्सलुसंट पावडर घेतली आहे. ट्रान्सलुसंट पावडर, कॉम्पॅक्ट पावडर किंवा लूज पावडर तिन्हीपैकी तुम्ही काहीही यूज करू शकता. फक्त आपलं जे फाउंडेशन आहे ते व्यवस्थित पावडरने आपल्याला सेट करायचे, नाही तर ते ट्रान्सफर प्रूफ होणार नाही आणि काही वेळानंतर निघून जाईल. तुम्हाला इथे वाटेल की मी खूप जास्त पावडर वापरतेय, पण क्रायलॉनचं फाउंडेशन जर तुम्ही वापरत असाल, बेस वापरत असाल तर पावडर जास्तच लावावी लागते, नाहीतर ते व्यवस्थित सेट होत नाही. 2.5 मिनिट इथे झालेले आहेत.
बेस कंप्लीट. आता कॉन्टोर करूयात.
फेस कॉन्टोर करण्यासाठी आपल्याला एखादं कॉन्टोर किट लागणार आहे. मी पावडर कॉन्टोर घेतले, क्रीम कॉन्टोर, पावडर कॉन्टोर कोणतंही तुम्ही घेतलं तरीही चालेल. आणि जर तुम्ही क्रीम कॉन्टोर करत असाल तर आपण पावडरने मेकअप सेट करण्याआधीच त्याला लावून घ्यावं लागतं. व्यवस्थित नाकाला जिथे जिथे तुम्हाला वाटतंय की आपल्याला शेप द्यायचा आहे चेहऱ्याला तिथे तिथे तुम्ही लावून घ्या. कॉन्टोर केल्याने माझ्या चेहऱ्यामध्ये तरी खूप जास्त डिफरन्स बघायला मिळतो. आता यानंतर मी ब्लश अप्लाय करणार आहे. गालावरती आपल्याला ब्लश लावायचा आहे आणि थोडंसं नाकावरती लावायचं आहे. फॉरएव्हर 52चं आहे हे ब्लश पॅलेट. इकडे घड्याळाचा काटा सुरू आहे आणि त्यामुळे माझं सुद्धा कन्फ्युजन इकडे सुरू आहे. तर यानंतर आपल्याला हायलायटर यूज करायचं आहे. हायलायटर सुद्धा गालावरती लावणार आहे. आता ते कुठे लावायचे तुम्ही व्हिडिओमध्ये बघून घ्या. त्यानंतर आपण थोडंसं नाकावरती लावणार, ओठांवरती लावणार, हनवटीला आणि कपाळावरती थोडंसं. हायलायटर लावल्यामुळे ना एक मस्त ग्लो येतो चेहऱ्यावरती आणि शाईन करतो चेहऱ्याला, त्यामुळे थोडंसं यंग आपण दिसायला लागतो. त्यामुळे हायलायटर आपण नेहमी यूज केलं पाहिजे. त्यानंतर मी आय मेकअप करून घेते. आता कमी वेळात करायचा आहे म्हणूनच असं नाही, मी बऱ्याचदा हातानेच डोळ्याचा मेकअप करते. जे आयशॅडो वरती डोळ्यावर आपण अप्लाय केले तेच थोडंसं खाली सुद्धा करायचंय. याने आपले फक्त वरतीच डोळे काहीतरी वेगळं केल्यासारखं दिसत नाहीत, व्यवस्थित डोळ्यांना एक गेटअप येतो. खूप हेवी आपण मेकअपही करणार नाही आणि डोळ्यांचा मेकअप सुद्धा करणार नाही, कारण आपण ज्यावेळेस दुसऱ्यांच्या कुणाच्या तरी कार्यक्रमाला लग्नाला जाणार असलो ना त्यावेळेस आपण असा मेकअप करून जाऊ शकतो आणि एकदम क्लासी सुद्धा दिसतो बरं का. थोडीशी गोल्डन शाईन आहे साडीवरती आणि त्यामुळेच मी डोळ्याच्या मध्ये थोडंसं गोल्डन शिमरी आयशॅडो अप्लाय करतेय. आता या ड्रेसवरती बघायला थोडंसं ते वेगळं वाटतंय, पण साडी घातल्यानंतर ते छान वाटेल. आपण ज्यावेळेस संपूर्ण मेकअप करतो ना, बरेच जण आयब्रोला काही शेप देत नाहीत, तर आयब्रोला आपण थोडंसं डिफाईन केलं तर ते खूप उठून दिसतात. आणि आयब्रोसाठी मी एखादा आयशॅडोमधलाच ब्राऊन कलर वापरते जो डार्क असेल आणि एखाद्या ब्रशने त्याला अप्लाय करते. आयब्रोसाठी मी सेपरेट कोणती पेन्सिल वगैरे वगैरे काहीही घेत नाही, यानेच माझं काम होऊन जातं आणि बघायलाही ते एकदम नॅचरल वाटतं. आणि खूप जास्त सुद्धा आपल्याला हे फील करायचं नाहीये, जिथे जिथे आपल्याला आयब्रो थोडी पातळ वाटते त्या त्या ठिकाणी थोडं लावायचं आहे. लिपस्टिक इथे मी इनसाइड कॉस्मेटिकचे वापरते. दोन लिपस्टिक मिक्स करून मी लावणार आहे. तर रेड लिपस्टिक मी आतल्या साईडला लावली आणि बाहेरच्या साईडला मी थोडीशी brown dark brown lipstick लावणार आहे. या लिपस्टिक ना खूप जास्त अफोर्डेबल आहेत आणि खूप जास्त लॉंग लास्टिंग आहेत, त्यामुळे मला त्या खूप आवडतात. पण त्याचसोबत या खूप ड्रायसुद्धा आहेत, त्यामुळे व्यवस्थित आपल्या ओठांना आधी मॉइश्चराईज करून घ्यावं लागतं आणि त्यानंतरच ही लिपस्टिक लावावी लागते. खरं तर 5 मिनिट इथे होऊन गेलेत, पण फक्त आपला आयलायनर आणि मस्कारा लावायचा राहिलेला आहे. तर मी आयलायनर लावून घेते. इनग्लॉट ब्रँडचं हे आयलायनर आहे, जेल लायनर आहे. जेल लायनर लावायला पर्सनली मला खूप आवडतं आणि आयलायनर लावायला मला टाईम द्यावाच लागणार आहे, कारण पटपट पटपट मी जर लावायला गेले आणि ते चुकलं तर माझा सगळा मेकअप इथे खराब होऊन जाईल. त्यामुळे आयलायनरला थोडंसं वेळ देऊनच मी ते लावतीये.
आणि आयलाइनर लावल्यानंतर ना खूप मोठा चेंज येतो आपल्या चेहऱ्यामध्ये, कारण आयलाइनर लावल्यानंतर एकदम डोळे उठून दिसायला लागतात. पुढच्या साईडला थोडंसं आपल्याला थिन आयलाइनर लावायचं आहे आणि जसं जसं साईडला जाईल थोडंसं ब्रॉड करत जायचं. आणि जे रेग्युलर माझे व्हिडिओ बघतायत ते म्हणतील एकच टी शर्ट प्रत्येक वेळेस घालते, पण हा टी शर्ट आहे ना एकदम कम्फर्टेबल आहे, मला खूप जास्त आवडतोय आणि याचा कलर आहे तो माझ्यावरती खूप जास्त उठून दिसतोय, त्यामुळे मी नेहमी हाच घालायचा प्रयत्न करते. मागच्या वेळेस मी तुम्हाला 10 मिनिटात makeup kasa karaycha यावरती व्हिडिओ बनवली होती आणि त्याला आपलं खूप प्रेम मिळालं होतं, म्हणून म्हटलं की त्यापेक्षा कमी वेळातही आपला मेकअप होऊ शकतो आणि ते तुम्हाला दाखवावं. आणि त्यावरती एक कमेंटसुद्धा आली होती की 1 तासाचा मेकअप आहे, तर खरं तर नाही, 1 तास मेकअपला या लागत नाही, तुम्ही 5 ते 10 मिनिटाच्या आतमध्येच असे मेकअप करू शकता.
अतिघाई संकटात नाही असं काही आपल्याबरोबर व्हायला नको म्हणून आयलाइनरला व्यवस्थित वेळ दिला आणि त्यानंतर आपण मस्कारा लावून घेऊयात. मस्कारा लावल्यानंतरही आपल्या ज्या लॅशेस आहेत त्या एकदम उठून दिसतात. आपण जसं वरती लॅशेसला मस्कारा लावतोय, लोअर लॅशेसला पण तसाच थोडासा लावून घ्यायचा आहे आणि यामुळेही आपला मेकअप उठून दिसायला मदत होते. तर संपूर्ण मेकअप करून आता आपला तयार झालेला आहे. किती मिनिट लागले? बहुतेक 7 मिनिट आपल्याला लागलेले आहेत. आणि यानंतर थोडासा मेकअप फिक्सर जर तुम्हाला हवा असेल तर मारू शकता. मेकअप फिक्सरने मेकअप सेट व्हायला सुद्धा मदत होते आणि लॉंग लास्टिंग राहायला सुद्धा मदत होते. Time up.
मला वाटलं होतं की मी 5 मिनिटात हा मेकअप करेल, पण खरं तर 7 ते 8 मिनिट लागले मला हा मेकअप करायला. आणि हा HD makeup आहे, त्यामुळे दिवसभर जरी आपण हा मेकअप करून कुठे गेलो तर अजिबात आपल्या मेकअपला काही होणार नाही. तर ही साडी मी आता घालणार आहे, बघू साडी घातल्यानंतर. तर लावूया त्याच्यावरती एक छोटीशी टिकली, त्याशिवाय माझा मेकअप कंप्लीट नाही होणार आहे. मेकअप केल्यानंतर एवढी छोटी जरी आपण टिकली लावली ना ती सुद्धा खूप उठून दिसते. एक छानसं कानातलं. या साडीवरती खूप हेवी ज्वेलरी बरोबर नाही वाटणार आणि हेवी ज्वेलरीचा आता ट्रेंड सुद्धा नाहीये. मिनिमम ज्वेलरी घातल्यानंतरच आपला लुक छान वाटतो. हे कानातलं आणि हे गळ्यातलं मी तुम्हाला दाखवलं होतं माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये. खूप जास्त फेवरेट आहे हे माझं आणि खरंच ह्याचे कलर्स जे आहेत ना, कोणत्याही साड्या तुम्ही घालू द्यात, सगळ्या साड्यांवरती हे उठून दिसतं. झालो आपण एखाद्या कार्यक्रमाला, लग्नासाठी वगैरे तयार. कुठेही कार्यक्रमाला वगैरे जायचं असेल ना, मला जास्तीत जास्त 15 मिनिटं लागतात माझं संपूर्ण रेडी होण्यासाठी. आता इथे कॅमेऱ्यासमोर मी करते त्यामुळे हे शोध ते शोध त्या थोडासा टाइम माझा जातो, पण ज्यावेळेस ऍक्च्युअल मध्ये मला कुठेतरी जायचं असेल ना 15 मिनिटं पुरेसे आहेत.
मला वाटतं मी टायमिंगमध्ये व्यवस्थित तुम्हाला मेकअप करून दाखवलेला आहे आणि सगळे प्रोडक्ट मी त्याच टायमिंगमध्ये अप्लाय केलेले आहेत, तुमच्या समोर अप्लाय केलेले आहेत. तर मेकअप कसा वाटला कमेंट करून सांगा. HD makeup म्हणजे हाय क्वालिटीचे सगळे प्रोडक्ट आपण वापरलेले असतात, त्यामुळे एकतर आपला मेकअप छान दिसतोच, पण तो खूप जास्त लॉंग लास्टिंग राहायला सुद्धा मदत होते, त्यामुळे त्याला HD makeup म्हणतात. तर मेकअप सोबतच लाईफस्टाईल, शॉपिंग, DIY remedies अशा वेगवेगळ्या टॉपिक्सवर मी व्हिडिओ बनवत असते. तर सगळ्या टॉपिक्समध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया एक नवीन अशा छानशा टॉपिकमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you.